भारतामध्ये 2024च्या शेवटपर्यंत आणि 2025 जे की नवीन वर्ष येत आहे त्याच्या सुरुवातीपर्यंत जर पाहिलं तर कॅन्सरच्या पेशंटची संख्या जी आहे ती जवळपास 15.5 लाख एवढी संख्या, एवढा मोठा आकडा हा कॅन्सर पेशंटचा आहे मित्रांनो. आणि या संख्येमध्ये सर्वात जास्त जी आहे ती महिलांची संख्या आहे. जवळपास 8.5 लाख cancer patient ह्या महिला आहेत आणि उर्वरित जवळपास 7 लाख जे आहेत ते पुरुष cancer patient आहेत. आणि या कॅन्सर पेशंटचा एवढा मोठा आकडा आणि ही एवढी भयानक बिमारी आहे, यासाठी लागणारे ठोस औषध जे आहेत ते आत्तापर्यंत तरी शोधण्यात आलेले नाही आहेत. त्यासाठी कुठलंही स्पेसिफिक असं औषध नाही आहे आणि एवढा मोठा हा भयानक रोग म्हणता येणार नाही याला. तर ही एक पेशींची अनियंत्रित वाढ असते. तर यासाठी मित्रांनो एक आनंदाची बातमी आज आलेली आहे, ती म्हणजेच रशियामधून. रशियाच्या एका न्यूज एजन्सीने, जी की टास नावाची न्यूज एजन्सी आहे, या न्यूज एजन्सीने असं सांगितलेलं आहे की रशियाने कॅन्सरसाठी जी लस आहे, vaccine आहे, ती शोधून काढलेली आहे आणि ती vaccine तेथील नागरिकांना फ्री ऑफ चार्ज म्हणजेच मोफत दिली जाणार आहे. आणि मित्रांनो, ही भारतासाठी कशाने आनंदाची बातमी आहे की काही प्रोडक्शननंतर, काही दिवसानंतर त्याचं प्रोडक्शन वाढवल्यानंतर निश्चितच हे पूर्ण जगामध्ये vaccine जी आहे ती विकल्या जाऊ शकते आणि त्याच अनुषंगाने जे भारतातील पेशंटसुद्धा आहेत त्यांनासुद्धा या लसीचा फायदा होऊ शकतो. त्यामुळेच ही सर्व जगासाठी आनंदाची बातमी आहे. जर ही vaccine खरंच उपयोगी ठरली तर नक्कीच सर्वांचा यामध्ये फायदा आहे. मागेच मित्रांनो व्लादिमीर पुतीन जे की रशियाचे राष्ट्राध्यक्ष आहेत यांनी घोषणा केली होती की आम्ही जी कॅन्सरसाठी vaccine आहे ती उत्पादन करण्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत. म्हणजेच काय तर त्यावरती त्यांचं टेस्टिंग चालू होतं आणि आता या न्यूज एजन्सीच्या न्यूजनुसार ती टेस्टिंग पूर्ण झालेली आहे आणि ही vaccine जी आहे ती कॅन्सरच्या रुग्णांवरती असरदार ठरलेली आहे. नक्कीच मित्रांनो या वॅक्सिनचं नाव असणार आहे ते म्हणजे mRNA vaccine. तर ही vaccine जी आहे ती नेमकी कशा पद्धतीने काम करणार आहे ते पाहण्यासाठी मित्रांनो नेमका cancer हा रोग जो आहे मुळात कशा पद्धतीने होतो हे पाहणं आपल्याला गरजेचं आहे. हे जर जाणून घ्यायचं असले तर आपल्या सर्वांना माहीत आहे की मानवी शरीर जे आहे ते असंख्य पेशींनी बनलेलं असतं. जवळपास ट्रिलियन्स अशा पेशी आपल्या प्रत्येक अवयवामध्ये असतात आणि प्रत्येक टिश्यूमध्ये असंख्य पेशी असतात आणि या पेशीमध्ये मित्रांनो एक केंद्रक असतं, न्यूक्लियस ज्याला आपण म्हणतो, आणि त्या न्यूक्लियसमध्ये DNA आणि त्यावरती जीन्स असतात, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि हे जीन्स जे आहेत आपल्या पूर्ण त्या पेशीचं जे काम असेल, तिला कधी वाढायचं, कधी डुप्लिकेट व्हायचं, त्यानंतर कुठल्या पद्धतीचं काम करायचं आणि कधी तिनं डाय व्हायचं, मरून जायचं, हे पूर्ण नियंत्रण जे आहे ज्या पद्धतीनं आपला मेंदू आपल्या पूर्ण अवयवांवरती, जसं मी आता हा हात उचलत आहे, बोलत आहे, तर हे पूर्ण इन्स्ट्रक्शन जे आहे ते मेंदू आपल्याला इन्स्ट्रक्ट करत असतं. पूर्ण डायरेक्शन जे आहे ते मेंदूचं कंट्रोल यावरती असतं. त्याच पद्धतीनं सेल्सवर कंट्रोल जे आहे ते न्यूक्लियस आणि त्यामधला जो जीन्स असतो त्या जीन्समार्फत येथे कंट्रोल केलं जातं. पूर्ण त्याचं लाईफ त्या सेलचं कधी ग्रो व्हायचं, कधी त्यामध्ये डुप्लिकेट व्हायचं, त्यानंतर कुठलं काम करायचं आणि कधी मरून जायचं, या पूर्ण सेलचं इन्स्ट्रक्शन जे आहे, कंट्रोल जे आहे ते जीन्स करत असतं. आणि यामध्ये जेव्हा ते प्रॉपर काम करत असतं तर तेव्हा सेल्स ह्या प्रॉपर काम करत असतात. परंतु जेव्हा या जीन्समध्ये म्युटेशन होतं किंवा बदल होतो आणि त्याचं जे काम आहे ते खंड पडतो त्यामध्ये, आणि तेव्हा मग कुठं त्या सेल्समध्ये काम करण्यामध्ये त्याच्या बिघाड होतो आणि यालाच आपण कॅन्सर सेल असं म्हणत असतो. म्हणजेच ज्या सेलमध्ये जीन्समध्ये बिघाड झालेला आहे, म्युटेशन झालेलं आहे, तर त्या सेल्सला आपण कॅन्सर सेल म्हणत असतो. आणि मग ही कॅन्सर सेल काय होत असतं की अनियंत्रितपणे तिच्यावरती कुठलाही कंट्रोल नसल्यामुळे, तिच्यावरती कुठलंही इन्स्ट्रक्शन नसल्यामुळे ती मॅच्युअर होत नाही आणि ग्रो होत राहते नुसती. आणि एकदा ती ग्रो झाली की सोबतच काय होत असतं, अशा असंख्य तिचं एक सेल जी आहे ती काय करत असते, नॉर्मली जेव्हा एक सेल मॅच्युअर झाली तेव्हा तिच्यापासून तिच्याचसारखी आयडेंटिकल एक दुसरी सेल, म्हणजे एकाचं रूपांतर दोन सेलमध्ये होत असतं आणि तसंच दोन सेलचं रूपांतर जे आहे ते चार सेलमध्ये, चार सेलचं आठ सेल्समध्ये असं रूपांतरण होत असतं. परंतु जेव्हा काय आहे की अशा पद्धतीची ही कॅन्सर सेल म्युटेट झालेली सेल्स तयार होते तेव्हा ही मॅच्युअर होत नाही, ही इमॅच्युअर राहते आणि हिची जी ग्रोथ आहे ती सायमल्टेनियसली कंटिन्युअस यामध्ये अशा पट्टीमध्ये ग्रोथ होत असतं आणि त्याचा एक ट्यूमर जो आहे, बंच जो आहे, गाठ जी आहे ती तयार होत असते. आणि जेव्हा ही गाठ तयार होत असते, ह्या मॅच्युअर न झालेल्या सेल्स असतात यांनासुद्धा आपल्या नॉर्मल सेलप्रमाणेच ब्लड लागत असतं आणि ब्लडमधील जो ऑक्सिजन आहे तोसुद्धा यांना लागत असतो. तर मग जेव्हा ह्या सेल्स अनियंत्रितपणे वाढत असतात आणि याचा एक गाठ गठ्ठा तयार होत असतो तर तेव्हा काय होत असतं की यांना आणखी ब्लड आणि ऑक्सिजन लागत असतं. तर ह्या सेल कमांड देत असतात बॉडीला की ब्लड कुठं आहे, ब्लड वेसल्स कुठं आहेत. तर मग ह्या ब्लड वेसल्स निर्माण करतात आणि पुन्हा त्या ब्लड वेसल्समध्ये जाऊन पुन्हा तिथं अनियंत्रित वाढ करून टाकतात. म्हणजे आणखी सेल्स वाढत राहतात, वाढत राहतात, गाठ जी आहे ती मोठी मोठी होत राहते आणि ज्या पद्धतीने हा ट्यूमर जो आहे तो मोठा होत जातो तेव्हा मग इथे या आजाराची लागण जी आहे झालेली मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसू शकते. आणि बाकीचे जे अवयव आहेत या कारणाने त्यांना रक्तपुरवठा कमी होतो, ऑक्सिजन कमी मिळतो आणि जे अवयव आहेत ते बाकी निकामी होत राहतात. तर अशा पद्धतीने ही कॅन्सर सेल जी आहे ती अनियंत्रितपणे वाढ होत असते. हा कुठलाही स्पेसिफिक आजार नाही आहे, ही फक्त काय आहे की पेशीची जी अनियंत्रित वाढ आहे ती आहे. आणि ही अनियंत्रित झालेली वाढ जी आहे ती रोखण्यासाठी मित्रांनो रशियाने mRNA नावाची वॅक्सिन्स तयार केलेली आहे. ही काय करणार आहे की ही जी पेशीची अनियंत्रित झालेली वाढ आहे, म्युटेट झालेल्या जीन्सद्वारे जी सेल्सची अनकंट्रोल्ड वाढ होते त्यावरती ही वॅक्सिन जी आहे ती कंट्रोल ठेवणार आहे आणि जे ट्यूमर होणार आहे, जी गाठ होणार आहे, हिला कमी करण्याचं काम जे आहे ती वॅक्सिन mRNA ही करणार आहे असं इथे रशियाच्या न्यूज एजन्सीने म्हटलेलं आहे. आणि जर खरंच ही वॅक्सिन या पद्धतीने काम करेल किंवा सक्सेस होईल तर नक्कीच ही सर्व देशासाठी आणि सर्व माणसांसाठी इथे आनंदाची गोष्ट राहणार आहे. मग तुम्ही म्हणाल की नेमक्या ह्या कॅन्सर सेल जे आहे ही अनियंत्रित वाढ जी आहे किंवा या जीनमध्ये जे म्युटेशन होतं ते का होतं नेमकं? तर मित्रांनो, यामध्ये काही इनहेरिटन्स म्हणजे अनुवांशिकसुद्धा कारणं असू शकतात यामध्ये सुद्धा, किंवा वय हे सुद्धा एक यासाठी कारण आहे. जसं वय वाढेल तेव्हा पेशीवरचं काही पेशीवरचं एखाद्या पेशीवरचं नियंत्रण जे आहे ते अनकंट्रोल्ड वेने किंवा त्यामध्ये म्युटेशन चेंज होऊ शकतो. सोबतच काय की आपलं खानपान असेल, लाईफस्टाईल असेल, यामध्ये यासाठी सुद्धा पेशीवरती यामध्ये परिणाम होऊ शकतो. तसंच स्मोकिंग, ड्रिंकिंग ह्या गोष्टीसुद्धा इथे कॅन्सरला कारणीभूत सेल्स तयार करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. त्यामुळे निश्चितच आपण ह्या गोष्टी टाळायला हव्यात. सोबतच काय की जे लोक रेडिएशनमध्ये कामं करतात, जसं की UV light असेल किंवा डायरेक्ट सनचा UV light असेल, तर यामुळे सुद्धा काय होतं की पेशीचं जे काम करण्याची वृत्ती आहे ती बदलते, म्युटेशन होतं आणि कॅन्सर सेल तयार होऊ शकते मित्रांनो. आणि ही mRNA vaccine जी आहे ही काय करणार आहे की आपल्या इम्युन सिस्टीमला जागृत करून त्यावरती ज्या ज्या कॅन्सर सेल्स आहेत त्यांना नष्ट करण्याचं काम किंवा त्यांना कंट्रोल ठेवण्याचं काम जे आहे ही vaccine करणार आहे. म्हणजेच आपल्या इम्युन सिस्टीमला बूस्ट करण्याचं काम ही mRNA vaccine करणार आहे आणि सोबतच जे ट्यूमर झालेलं आहे, जी कॅन्सर सेल आहे तिला मारून टाकण्याचं काम ही कॅन्सर vaccine जी आहे ती करणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, भेटूयात अशाच पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.